फंबल कोण जास्त?
मी.
नाही, तुझं फंबल नाही होत.
असू दे ना, मी करतो का? असू दे ना, मी करतो का? पहिला आलेला स्क्रिप्ट पढ़ के लो, जो है दिमाग में डालो और उसके सपने देखो, उसका अभ्यास करो, सो जा.
जरी वेळ असेल ना, मी कानाखाली मारायला जाणार आणि ते इथे असं थांबणार.
हो.
मग माझा हात हा असेल आणि मी हा संग्राम असेल.
हॅलो नमस्कार फ्रेंड्स, मी मज्जाची नीलम. खरं तर माझ्यासोबत राया मंजिरी आहे आणि एक छोटासा गेम आणलाय. सो he or she, सेटवर उशिरा कोण येतो?
कोणीच नाही.
मी कधी कधी येऊ शकतो, म्हणजे वेळ वेळ उशीर म्हणजे कसं होतं की मला उशीर म्हणजे कसं, समज आता कॉल टाइम आम्हाला अर्धा तास आधी बोलवतात
पण उशीर म्हणजे खूप उशीर नाही, आम्ही 10 मिनिटं इकडे तिकडे.
हो,
जेणेकरून रेडी व्हायला. आता मला एवढा अंदाज आलाय की मंजिरी मुलींना ऑब्विसली जरा वेळ लागतो आणि मला कसं कपडे काढले, हेअर केले, 5 मिनिटात रेडी होतो. तो उसके हिसाब से त्याच्या हिशोबाने मी मंजिरीपेक्षा थोडा लेट होतो, पण रेडी आम्ही व्यवस्थित असतो टाइम टू टाइम.
आता मी तेच
हा, कधी असं. हा,
तयार व्हायला उशीर कोण?
मलाच वेळ लागतो थोडासा, पण ते कारण खूप गोष्टी असतात मुलींच्या आणि I am very particular की एकदा घाईघाईत निघालं आणि शॉर्ट झालं आणि एखाद्या आपल्या कुठल्या गोष्टीमुळे कानातलं राहिलं किंवा काही या गोष्टींमुळे रिटेक होता कामा नये.
लागतो आता, ती गरज आहे आणि लागलाच पाहिजे वेळ.
त्यामुळे एक 5 मिनिटं घेऊन आपण चेक करून निघालेलं बेटर.
वा,
आणि माझं म्हणणं आहे मुलींना वेळ लागलाच पाहिजे रेडी व्हायला.
येस, बरोबर आहे.
हा आहे ना? मग
फंबल कोण जास्त?
मी
नाही, तुझं फंबल नाही होत.
असू दे ना, मी करतो का?
खादाड कोण जास्त आहे?
मग तरी पण तू कॉन्शियस आहे, व्यवस्थित खाते.
मी खूप झोमॅटो जिंदाबाद. मी कॉन्शियस आहे, पण मी खादाड आहे.
ओके, सेटवर सगळ्यात जास्त कोण झोपतं?
तू कंट्रोल्ड आहेस.
मी मी
अरे बापरे बापरे, नाही, याचा एसी खूप स्ट्रॉंग आहे आणि गादी मऊ मऊ आहे.
मी आमच्या रूमचं तिथे जरा काय तर प्रॉब्लेम आहे मला वाटतो आणि <laughs> त्यामुळे तिकडे मी, संग्राम आणि शिरीष सर असतात ना तिघे असतो आम्ही.
बस ना, विषय संपला. तिघही
सो तिघेही आम्ही एक चेअरवर असतो, एक तिकडे बेडवर असतो, एक इकडे असतो. आणि काय होतं, हेक्टिक शेड्यूल असल्यामुळे माझ्या बॉडीला आता सवय झाली.
हो,
पहिला आलेला स्क्रिप्ट पढ़ के लो, जो है दिमाग में डालो और उसके सपने देखो, उसका अभ्यास करो, सो जा.
5 मिनिटं जरी वेळ असेल ना,
वैसा मेरा चल रहा है रूटीन आजकल.
वा. पण रागीट कोण आहे दोघांमध्ये?
मी
लगेच राग येतो हिला.
माझा मी आता राग आतमध्ये असतो माझा, गरज असेल त्यावेळी निघतो.
ओके,
तो गरज असेल तेव्हा रायाच्या भूमिकेत काढून टाक.
हा,
ड्रामेबाज कोण आहे दोघांमध्ये?
संग्राम. <laughs>
दोघांमध्ये कोण नाही, डायरेक्ट संग्राम.
आमच्या टीमच बोलते ना,
डायरेक्ट संग्राम, तो गोविंद आहे आमचा.
ओके,
सांग मतलब हमारे टीम की क्या बोलते, अगर वो नहीं सेट पे आया तो म्हणजे सीन असा मग एकदम शांत वाटत.
नाही, सुना सुना लागतं एकदम.
हट्टी कोण आहे?
हट्टी
नाही, दोघांपैकी नाही कोणी.
हट्टी आम्ही दोघेही हट्टी.
आम्ही हट्टी आहोत तर आमच्या कामाच्या बाबतीत आम्ही खूप पर्टिक्युलर आहोत की हे वाक्य असं घ्यायला हवं, तसं घ्यायला हवं.
हा हट्टी आहे. हा जरा त्या बाबतीत सगळे म्हणजे ते
हा, आम्ही खूप असे. हा,
बरोबर आहे.
कॉन्शियस असतो.
बडबड कोण सगळ्यात जास्त करतं?
मी
मी कमी बोलतो.
कधी कधी.
शेवटचं एक आहे, प्रँक कोण करतं सेटवर जास्त?
संग्राम <laughs> होय प्रँक.
तोच. तुमच्यासोबत दोघांसोबत काय केलंय त्याने?
माझ्यासोबत नाही केला, पण मंजिरी सोबत नाही, प्राजक्ता वगैरे तुझ्याबरोबर.
प्राजक्ता वगैरे सोबत आणि त्याचे छोटे मोठे मस्ती तर चालूच असते त्याची.
पण यांच्याबरोबर मस्ती, सगळ्यांबरोबर मस्ती आज म्हणजे एव्हरी 10 मिनिटाला काहीतरी त्याचं वेगळं असतं सुरू.
म्हणजे काहीही, म्हणजे आता आपण साधारण आपले असतात ना शॉर्ट्स की मी कानाखाली मारायला जाणार आणि ते इथे असं थांबणार, मग माझा हात हा असेल आणि मी हा साईडला असेल तर तो थुंकतो माझ्या हातावर.
येस. हो.
<laughs> म्हणजे खरं खरं नाही, पण तो असं ऍक्ट करतो, मग आपल्याला असं की घाणेरडा.
पण असं ते. <laughs>
खूप छान. Thank you so much आणि all the very best. Thank you.
Thank you.
Marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.